Audio Jungle. Audio Jungle.
पोलीस दलाचा नारा, निर्भयपणे मतदान करा. भयमुक्त व शांततापूर्ण निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी निर्भयपणे व शांततापूर्ण पद्धतीने आपला मतदानाचा अधिकार बजवावा. जिल्हा व पोलीस प्रशासन त्यासाठी कटिबद्ध आहे, असा संदेश आज जिल्हा पोलीस दलाच्या वतीने देण्यात आला. येत्या सव्वीस एप्रिल रोजी होऊ घातलेल्या बुलढाणा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून महिला, युवक, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिकांना निर्भयपणे व शांततापूर्ण वातावरणात मतदान करता यावे व मतदानाचा टक्का वाढावा यासाठी पोलीस दलाच्या वतीने आज गो वोट चला जाऊया मतदानाला हा सामाजिक संदेश देण्यासाठी एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पार पडलेल्या या मतदार जाणीव जागृती कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक डॉक्टर सुनील कडासने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी एम मोहन, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, पोलीस उपअधीक्षक गृह मसूद खान, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद एंडोले, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल पिंपळे, पोलीस निरीक्षक विकास तिडके आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बलशाली भारताची लोकशाही व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने मतदानाचे राष्ट्रीय कार्य पार पाडावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. तर नागरिकांनी निर्भयपणे व शांततापूर्ण पद्धतीने आपला मतदानाचा अधिकार बजवावा त्यासाठी जिल्हा व पोलीस प्रशासन कटिबद्ध असून खंबीरपणे नागरिकांच्या पाठीशी आहे, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक डॉक्टर सुनील कडासने यांनी केले. यावेळी पोलीस दलाच्या महिला व पुरुष पोलीस तुकडीने कवायती मैदानावर गो वोटचा संदेश देणारी मानवी रांगोळी साकारून अनोख्या पद्धतीने जनतेला संदेश दिला आहे.
गो वोट, गो वोट, चला जाऊया, चला जाऊया, गो वोट, गो वोट, चला जाऊया, चला जाऊया, चला जा.
अ, सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या संदर्भामध्ये बुलढाणा पोलीस डिपार्टमेंटतर्फे गो वोट चला मतदानाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकांना मतदान करायला प्रोत्साहित करण्यासाठी अ, पोलीस विभागाने एक कार्यक्रम आखला होता. त्याच्यामध्ये गो वोट आणि चला मतदान या संकल्पना आम्ही मांडल्या आणि आमची अपेक्षा आहे की जनतेने याला प्रतिसाद द्यावा, निर्भयपणे बाहेर येऊन मतदान करावं. पोलीस प्रशासन सुसज्ज आहे, बंदोबस्त योग्य प्रकारे आम्ही लावत आहोत आणि ज्येष्ठ असतील, महिला असतील आणि इतर कुठल्याही वर्गातले लोक असतील, सामान्य नागरिक असतील, यांना खुल्या दिलानी योग्य प्रमाण योग्य मतदान करण्याची ज्यांची जी संधी आहे त्या संधीचा त्यांनी लाभ घ्यावा, निर्भयपणे बिनधास्तपणे बाहेर यावं आणि मतदान करावं आणि लोकशाहीच्या या उत्सवाला त्यांनी सपोर्ट करावा. Thank you.